बघा, 17 ते 85 पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज किती आहे असा प्रश्न. प्रश्न सविस्तर समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो, अशा पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठीचं एक सूत्र आहे. काय हे सूत्र? पहिली समसंख्या अधिक चिन्ह शेवटची समसंख्या. आता याला भागीला 2 आहेत आणि समोर गुणीला एकूण समसंख्या. ह्या काही गोष्टी, हे काही सूत्र पक्के आम्ही पाठ केले पाहिजे. सूत्रातील एक एक गोष्ट क्लिअर करतो. 17 ते 85 या दरम्यान पहिली समसंख्या कोणती असणार? लक्षात घ्या, पहिली सम कोणती असणार? पहिली समसंख्या तर अर्थात 17 नंतर येणारी 18 ही पहिली समसंख्या. सर, हे तुम्हाला सुद्धा कळते. सर, शेवटची समसंख्या 17 ते 85 दरम्यान कोणती सर? त्याचा अर्थ 85च्या अलीकडली 84. तर या दरम्यान असलेल्या 17 ते 85 दरम्यान असलेल्या एकूण समसंख्या किती सर? त्याचा शोध कसा घ्यायचा? इथं 85 वजा 17 करा, 8 इथं देऊन टाका, 68 ह्या एकूण संख्या प्राप्त होतात आम्हाला 17 ते 85 दरम्यान. मात्र मग 68 समसंख्या का नाही? या 68 ज्या काही संख्या प्राप्त झाल्या 17 ते 85 दरम्यान असलेल्या एकूण संख्या आहेत या 68. यामध्ये अर्थातच अर्ध्या सम अर्ध्या विषम असणार. 2 क्रमागत सम 2 क्रमागत विषम संख्यांमध्ये 2चा फरक असतो. मग एकूण जे नंबर प्राप्त झाले ह्या एकूण संख्या आहेत 17 ते 85 दरम्यानच्या, याच्यामध्ये असलेल्या सम किती शोधायच्या कशा? 68ला फक्त 2 न भागा, 34 एकूण समसंख्या.
प्राप्त झाल्या. मग सूत्रातील सगळ्या गोष्टी कळाल्या. पहिली समसंख्या 18, शेवटची समसंख्या 84, एकूण समसंख्या 34. ओके, आता पुढे चला. पहिली समसंख्या 18 अधिक चिन्ह शेवटची कोणती हो? 84. याला भागीला 2 गुणीला एकूण असलेल्या समसंख्या 34. अंशातील ही बेरीज 102, याला भागीला 2 गुणीला 34. हा भाग 51 जातो गुणीला 34 आणि हा गुणाकार 1734 एवढा येतो. एवढ्या लवकर केलं कसं सर तुम्ही? दिवसभरामध्ये बरेच लेकरं प्रश्न विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्ये आटोपलेलं असते. त्या कारणान्वये ह्या सर्व इन्स्टंटली ॲक्शन. 17 ते 85 दरम्यान असलेल्या समसंख्यांची बेरीज किती सर? 1734 हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. क्रमागत समसंख्या, क्रमागत विषम संख्या, क्रमागत समसंख्यांच्या वर्गातील फरक, क्रमागत विषम संख्यांच्या वर्गातील फरक ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.